Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी अंजली वस्त्रे, काँग्रेस शहराध्यक्ष मोहोळ. आज मोहोळ नगर परिषदेचे अर्ज दाखल करण्याची अंतिम डेट होती. आज अंतिम तारीख असल्यामुळं आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ शहरामध्ये अतिशय चांगले उमेदवार देऊन आपली या ठिकाणी काँग्रेस स्वतंत्र लढण्याची जी भूमिका ताईंची होती ती भूमिका या ठिकाणी मोहोळ शहराच्या शाहीन शेख यांनी ती हाणून पाडली आहे. ऐन वेळेला त्यांनी AB form पळवून नेले आणि त्यांनी काही जागांमध्येच फक्त AB form देण्यात आले. आणि मोहोळ शहरामध्ये काँग्रेसचं वातावरण चांगलं होतं. ताईंना मोहोळ शहराने खासदारकीला चांगल्या लीडनं निवडून दिलेलं होतं. त्यामुळे मोहोळ शहरामध्ये काँग्रेसच्या बाबतीत पूर्ण जनता पॉझिटिव्ह होती आणि ह्या जनतेचा पॉझिटिव्ह कल बघून आम्ही यावेळेस काँग्रेस स्वतंत्र लढवायची ठरवली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळेजण प्रयत्नही करत होतो. परंतु काही जागांवरती ऐनवेळी शाहीन शेख आणि आज मोहन जोशी यांच्या कुरघोड्यांमुळे आम्हाला काही जागांवरती चांगले जे प्रॉपर काँग्रेसमध्ये काम करत होते, ग्राउंड लेवलला काम करत होते, त्या उमेदवारांना आम्हाला न्याय देता आला नाही या ठिकाणी. आणि ऐन वेळेला ज्यांचा पक्षाशी काडीचाही संबंध नाही, ते कधीही पक्षामध्ये आलेले नव्हते, ज्यांना पक्षाने कधीही बघितलेलं नव्हतं, अशा लोकांना ऐनवेळी AB form देऊन त्यांची उमेदवारकी शाहीन मॅडमनी दाखल केलेली आहे. मी आज पक्षाला विनंती करते, या त्यांच्या असल्या धोरणामुळे मोहोळ शहरातली काँग्रेस पूर्ण संपली जाईल. त्यामुळे त्वरित शाहीन मॅडम यांच्यावरती ॲक्शन करण्यात यावी, अन्यथा मोहोळ शहरातली काँग्रेस गप्प बसणार नाही. मागच्या वेळी ही शाहीन मॅडमच्या अशा चुकीच्या धोरणामुळे मागच्या वेळी पण हेच झालेलं आहे. त्यांनी मागच्या वेळेस पण काँग्रेसमध्ये असंच कुरघोड्या करून ऐन वेळेला उमेदवार बाजूला झाले होते आणि यावेळेसही त्यांनी तसंच केलेलं आहे. चांगल्या उमेदवारांना मोहोळ शहरामध्ये शाहीन मॅडम न्याय देत नाहीत. दुसऱ्याच कुठल्या तरी दुसऱ्याच ह्याच्यातल्या लेडीज आणायच्या, त्या AB form भरून करायच्या. मग शाहीन मॅडमनी अख्खी नेमकी सुपारी घेतली आहे कोणाची?
किंवा शहराचे पदाधिकारी यांचा हस्तक्षेपाशिवाय शाहीन मॅडम हे जिल्ह्याच्या पदाधिकारी असताना तुमच्या शहरामध्ये हस्तक्षेप करतायत असं म्हणायचं आहे का?
हो, शाहीन मॅडम ॲक्च्युली मला म्हणायचं की त्या जिल्ह्यावर पण नाही आहेत, त्यांना आता पक्षाने प्रदेशवरती पाठवलेलं आहे. या शहराच्या निवडणुकीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करण्याची गरज नव्हती. ज्या दिवशी काँग्रेसच्या मुलाखती झाल्या सोलापूरमध्ये, त्यावेळेस आम्ही तिथं त्यावेळेस दिवशीपासून रोज आम्ही शाहीन मॅडमला फोन लावतोय, मॅडम आमच्याकडे एवढे उमेदवार तयार आहेत, तुमच्याकडे आम्ही कधी येऊ बसायला, कधी आपण याद्या तयार करायच्या, कधी उमेदवारांचे फॉर्म भरून घ्यायचे, कधी आपण सबमिट करायचे. माझा नगराध्यक्षाचा फॉर्म भरण्यासाठी आदरणीय प्रणितीताई शिंदे यांनी 100 माणसात सांगितलं होतं की वस्त्रे मॅडमचा नगराध्यक्षाचा फॉर्म भरून घ्या. तरीही ऐनवेळीला ज्या पक्षात कुणी कुणी बघितलं पण नव्हतं अशा लेडीजला त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी AB form दिला. AB फॉर्ममध्ये पूरक म्हणून ना तिथं एक आपण दुसरं नाव देऊ शकत असतो, पूरक नाव ठेवायला सुद्धा त्यांनी AB फॉर्ममध्ये जागा ठेवली नव्हती. त्या AB फॉर्मच्या खाली त्यांनी निरंक म्हणून लिहिलं होतं. का पूरक फॉर्म सुद्धा लिहायला काय तिथं त्यांना पूरक व्यक्ती सुद्धा देऊ वाटलं नाही का? कशामुळे देऊ वाटलं नाही शाहीन मॅडमला आणि कशामुळे शाहीन शेख यांनी असं केलंय? आज पक्षाची पूर्ण मोहोळ शहरामध्ये पक्षाची पूर्ण आबरू शाहीन मॅडम यांनी खाल्ली आहे. ताबडतोब पक्षाने त्यांच्यावरती त्वरित काय तिथे त्यांच्यावरती निर्णय घ्यायचा, अन्यथा मोहोळ शहरातली काँग्रेस आता गप्प बसणार नाही. प्रत्येक वेळेस हे चालणार नाही. घराणेशाही त्यांची इथं आम्ही चालू देणार नाही. आम्ही काँग्रेसमध्ये आज 5-6 वर्ष झालं, ह्या सगळ्या लेडीज आहेत, ह्या लेडीजचं मी 5 दिवस म्हणत होती की अर्ज भरा. दुसरी लेडीज आहे मोहिते मॅडम म्हणून, त्यांच्या उमेदवारकी जाहीर करायसाठी मी त्यांच्या घरी 4 वेळा गेले होते. नाही नुसतं भरा. मी माझ्या स्वतःच्या AB फॉर्मची सुद्धा शाहीन शेख यांनी मला गॅरंटी दिली नाही, तुला सुद्धा AB form द्यायचा नाही, ज्यावेळेस प्रणितीताईंचा आदेश येईल त्यावेळेस मी AB form देणार म्हणल्या, परंतु AB form सुद्धा त्यांनी उमेदवारापर्यंत पोहोचू दिलेले नाहीयेत. प्रणितीताईंचा पण आदेश त्यांनी या ठिकाणी पाळलेला नाही, त्यामुळं त्वरित त्यांच्यावरती कारवाई करावी ही मी वारंवार पक्षाकडे मागणी करते आहे. अन्यथा काँग्रेसमधल्या सच्च्या कार्यकर्त्याला, सच्च्या पदाधिकाऱ्याला या ठिकाणी न्याय मिळणार नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.